दोन मान्यवर नेते एका मतदारसंघामध्ये गेलेलं मी ऐकलं नाही, पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी दोन्ही नेते येत आहेत. त्याच्यामुळे नांदेडकरांच्या जनतेवर त्यांचा खूप विश्वास आहे का नांदेडकरांच्या जनतेचं प्रेम जाणून घेण्यासाठी येतात असं मला वाटतं.
Nanded लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आपल्यासोबत आहेत. साहेब, खरं तर दुर्मिळ योगायोग असतो, अमित शाह आणि नरेंद्र मोदी एकाच मतदारसंघामध्ये तुमच्यासाठी येत आहेत.
हे माझं भाग्य आहे की ही गोष्ट खरी आहे की दोन मान्यवर नेते एका मतदारसंघामध्ये गेलेलं मी ऐकलं नाही, पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी दोन्ही नेते येत आहेत. त्याच्यामुळे नांदेडकरांच्या जनतेवर त्यांचा खूप विश्वास आहे का नांदेडकरांच्या जनतेचं प्रेम जाणून घेण्यासाठी येतात असं मला वाटतं.
महाविजय संकल्प सभा असं म्हटलंय तुम्ही, काय संकल्प केलाय विजयाचा, कशा पद्धतीनं, मग किती लीड असणार मागच्या वेळेसपेक्षा जास्त?
नाही, मागच्या वेळेसपेक्षा तर 100% लीड जास्त असणार आहे, कारण मोदीजींनी 10 वर्षात केलेलं काम, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी 5 वर्षात केलेलं काम आणि देशातल्या जनतेच्या डोक्यात जी मोदी आहे त्याच्यामुळं 100% मागच्या वेळेसपेक्षा अधिक मताधिक्याने जिंकणार आहे.
राजकीय समीकरणं जिल्ह्याची बदललेली आहेत, कारण ज्यांच्या विरोधात तुम्ही मागच्या वेळेस निवडणूक लढवली, ज्यांना पराभूत केलात, ते तुमच्याच मंचावरती आज असणार आहेत आणि आज त्यांच्या समर्थनात किंवा ते तुमच्या समर्थनात बोलणार आहेत. हे राजकीय बदलत्या समीकरणांकडे कसं
मोदी है तो मुमकिन आहे. अशोकरावजी चव्हाणांनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व स्वीकारलं आणि पक्षामध्ये प्रवेश केला. जी गोष्ट अशक्य होती ती गोष्ट शक्य झाली. मागच्या निवडणुकीत आम्ही दोघं एकमेकाच्या विरोधात लढलो आणि आज मोठ्या भावासारखं ते माझ्या पाठीशी उभे आहेत आणि अतिशय ताकदीनं मला निवडून आणण्यासाठी काम करतायत. खरं तर हा योगायोग फक्त मोदीजी जुळवून आणू शकतात असं मला वाटतं.
आणि जनता स्वीकारेल का? कारण विरोधक फक्त याच गोष्टीचा वापर करतायत.
असं आहे, प्लस मायनस होणारच आहे. काही लोकांना त्यांचा प्रवेश आवडणारा नाही, काही लोकांना आवडणार आहे, पण आवडणाऱ्याची संख्या जास्त आहे, त्याच्यावर काय फार इफेक्ट होणार नाही. त्यांच्या येण्यामुळं मला चांगली मदत होणार आहे.
आजच्या सभेची कशी तयारी केली, कोण कोण नेते आहेत,
आजच्या सभेला माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब येतील आणि आमचे मग बाकी स्थानिकची सगळी मंडळी आहे. अशोकरावजी चव्हाण आहेत, खासदार गोपछडे आहेत, स्थानिकचे सगळे आमदार आहेत, सर्व पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व म्हणजे आमच्या घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि मोठ्या संख्येनं लोक मोदीजींचं स्वागत करायला येत आहेत.
विरोधक जी टीका करतायत त्या टीकेला काय उत्तर असणार, विरोधकांना काय आव्हान असणार?
नाही, विरोधक काय टीका करतात त्याला माहिती नाही. आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष फक्त 12 जागा लढवतो. काय अवस्था आहे त्यांचं त्यांनी ठरवावं आणि त्यांनी काय टीका. भारतीय जनता पक्षाने वैयक्तिक कोणावर टीका केली नाही. भारतीय जनता पक्ष वैयक्तिक टीका करत नाही. भारतीय जनता पक्षाचा नेता, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाने केलेलं काम हे आमचं जनतेच्या समोर आहे आणि लोक त्या कामावर आणि त्या नेतृत्वावर मतदान करतायत. भारतीय जनता पक्षाकडे जे नेतृत्व आहे ते इतर पक्षाकडे नाही, हे जनतेला सुद्धा माहिती आहे.
हे प्रतापराव पाटील चिखलीकर, माझे सहकारी अभिषेक एकबोटेसह कॅमेरामॅन आयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Nanded.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.